औसा तालुक्यातील खुंटेगाव येथे उपसरपंच दिलीप भाऊ पवार यांच्या संकल्पनेतून भारतीय जनता पार्टीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते करण्यात आले. औसा विधानसभा निवडणुकीत भरघोस मताधिक्याने विजयी झाल्यानंतर व खुंटेगाव येथे त्यांच्या निधीतून झालेल्या विकास कामांच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने आमदार पवार यांच्या भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी पवार यांनी ग्रामस्थ व शेतकऱ्यांना गावाच्या विकासासाठी लागणारा निधी तात्काळ उपलब्ध करून देण्याचा शब्द दिला. तसेच शेती रस्ते व विकास आराखडा तयार करून निधीची मागणी करण्याचे आवाहन त्यांनी ग्रामस्थांना केले. कार्यक्रमाच्या वेळी आमदार पवार यांनी भारतीय जनता पार्टीच्या संपर्क कार्यालयाच्या उपक्रमाचे कौतुक करत ग्रामस्थांच्या अडचणी गावातच सोडवल्या जातील असे मत व्यक्त केले. या प्रसंगी भाजप तालुकाध्यक्ष सुभाष जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक संदीपान लंगर, सरपंच सुकुमारताई साबदे, माजी पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती सदस्य व अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला खुंटेगाव ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
खरं म्हणजे या गावाला काय मी नवीन नाही आलो का, हे गाव माझं हक्काचं गाव आहे. या गावाला मी नेहमीच आलेलो आहे. मला वाटतं तालुक्यामध्ये खुंटेगाव हे पहिलं गाव आहे की जे भाजपच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. संपर्कासाठी आहे. या कार्यालयामध्ये शेवटी कार्यालय ग्रामपंचायतचं पण आहे आणि आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाच्या माध्यमातून ग्रामपंचायतच नाही तर सगळ्या अधिकाऱ्यां, सगळ्या ऑफिसचं काम सुरू होईल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. सामान्यांचे प्रश्न होईल असे सुभाषराव गावागावात कार्यालय झाले तर मला येणाऱ्या फोनची संख्या किती पटीने कमी होईल असा मला या निमित्तानं विश्वास आहे. कारण असतील तर माझ्याकडे काय कोणी यायचं कारणच नाही. भारतीय जनता पार्टी ही जगातली सगळ्यात मोठी पार्टी आहे आणि त्या पार्टीचं कार्यालय एका खेडेगावात होत आहे, जनसंपर्क कार्यालय, आणि त्या ठिकाणून जनतेच्या विविध प्रश्नावर न्याय मिळणार आहे. 1677 मतं या ठिकाणी पडली, त्यातली साधारण 1053 मतं मला पडली, म्हणजे 67-68% मतं, 70% मतं मला पडली, मला हरकत नाही. त्यामुळं मला आता हे सांगायची गरज नाही की ते एकत्र आले की त्याचा परिणाम विकी असा झालाय, तरी माझ्या अपेक्षेला 15% मतं कमी पडली.
सुभाषराव, बरोबर आहे का? आम्ही जे हे गाव धरलं, हे माझं हक्काचं गाव आहे, अधिकाराचं गाव आहे. हे गाव मी 80% धरलं होतं ना, 63% पडलं, म्हणजे 17% मध्ये मला कमी पडले. आणि आशेगाव गटामध्ये सगळ्यात जास्त लीड देणार हे गाव आहे, त्याचाही मला अभिमान आहे. बरोबर हो, मी काय नाराज नाही, पण जास्त खुश नाही, समाधानी आहे. पण येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडून आणखीन जास्त मला खुश व्हायची अपेक्षा आहे. मी काय कमी केलंच नाही. वर्षामध्ये 20-20 मॅच खेळली आपण, भरपूर रन काढले, पण या 5 वर्षामध्ये निवांत आहे. मागच्या 5 वर्षापेक्षा दुप्पट निधी तुम्हाला या 5 वर्षामध्ये देतो. आता गाव सगळं एकच झालेलं आहे, आता काय राहिलंच नाही शिल्लक. त्यामुळे या गावाला या निमित्तानं पुढच्या वेळेस भरपूर मिळेल असं हे गाव मला पहिल्यापासून हे माझं गाव वाटतंय. हे वडिलाचं इथे येणं होतच, माझे सासरे पण इथं काम केलेले आहेत माझे सेक्रेटरी म्हणून, त्यामुळे सासरवडी मला काय हरकत नाही महाराज. पण या गावावर जास्तीत जास्त प्रेम या निमित्तानं मी केलेलं आहे आणि हेच प्रेम पुढे करत राहील, हाही तुम्हाला या निमित्तानं शब्द देतो. काम फास्ट चाललंय. आता आपलं गाव स्टेट हायवेवर आला. लामजना ते कवानाका हा नवीन रस्ता होतोय 260 कोटी रुपयाचा. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ODR वर पहिल्यांदा पैसे एवढे आलेले आहेत.
हॅलो साहेब.
आता फार सोपं झालं.
5 ते 10 मिनिटाच्या आत येतील साहेब तुमच्या.
आता निलंगा, उमरगा, किल्लारी, बिदर, भालकी, हैदराबाद, निजामाबाद ज्यांना ज्यांना लातूरून जायचं आहे ते लोक इकडे येणार नाही, इकडून जातील डायरेक्ट लामजनावर, कारण मोठा रस्ता होतोय. गावामध्ये मग फळबाग होऊ द्या, व्हेजिटेबल होऊ द्या, कोथिंबीर होऊ द्या, मिरची, ढबू मिरची घ्या, शिमला मिरची घ्या, ताबडतोब लातूरला माल. 4 वर्ष लागतील, 1-2 वर्ष पुन्हा कार्गो सुरू करणार आहे. डायरेक्ट तुमचा माल मुंबईला. शेवटी दळणवळणासाठी रस्त्याची खूप आवश्यक. दळणवळण मोठ्या प्रमाणावर होईल. रस्त्याच्या माध्यमातून एक क्रांती या निमित्तानं होणार आहे. हाही शब्द तुम्हाला मी या निमित्तानं देणार आहे.